ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मागच्याच महिन्यामध्ये ज्या चिपड्याला अटक झाली, जो एमडीचा मुख्य सूत्रधार आहे, छोट्या भाभीचा मुख्य सूत्रधार आहे, बड्या भाभीचा मुख्य सूत्रधार आहे, तो काल परवा जामीनवर आला आणि पंतप्रधानाच्या सभेमध्ये बड्या भाभीच्या पाठीमागं फिरत होता. हे लक्षात घ्या, इतकं जबाबाचं राजकारण.
ऐकलं का हे धादांत खोटं भाषण? ज्या चिपड्याविषयी वसंत गीते बोलतायत तो चिपड्या मुळात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेतील व्यासपीठावर उपस्थित नव्हताच. तो जर असता तर एका तरी इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या कॅमेऱ्यात बंदिस्त झाला असता. पण तरीही केवळ देवयानी फरांदे यांना बदनाम करण्यासाठी सातत्यानं खोटं बोलण्याचा उद्योग गीते आणि त्यांच्या समर्थकांकडून होत आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की गीते का खोटं बोलतील? मुळात मध्य नाशिक मतदारसंघात प्राध्यापक देवयानी फरांदे यांनी प्रचारात घेतलेली आघाडी विरोधकांची पोटदुखी ठरती. संपूर्ण मुस्लिम समाजाला भडकवून त्यांना भाजपच्या विरोधात केलं तरीही फरांदेंच्याच विजयाची अधिक शक्यता दिसत असल्यानं विरोधक गडबडलेत. आता पराभव समोर दिसत असल्यानं एनकेन प्रकारे जनतेची दिशाभूल करायची म्हणूनच उचलली जीभ आणि लावली टाळ्याला असा प्रकार सुरू आहे. सातत्यानं बडी भाभी म्हणून संबोधून फरांदेंना आरोपीच्या पिंजऱ्यात टाकण्याचा प्रयत्नही विरोधकांकडून होत आहे. ड्रग तस्कर छोटी भाभीला अटक कुणामुळे झाली? पोलिसांच्या माहितीनुसार प्राध्यापक देवयानी फरांदे यांनीच पोलिसांना टीप दिल्यामुळं छोट्या भाभीच्या अड्ड्याचा पर्दाफाश झाला. इतकंच नव्हे तर नाशिक जिल्ह्यात ड्रग्ज विकणाऱ्यांची मोठी यादीच फरांदेंनी पोलीस आयुक्तांना दिली होती. या यादीत अशा काही लोकांची नावं होती जे विरोधकांचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जातात. त्यांना वाचवण्यासाठीच फरांदेंवर सातत्यानं खोटे आरोप करून त्यांना ड्रग्ज प्रकरणात गोवण्याचा प्रयत्न सुरू आहे. असं असलं तरी विरोधकांच्या षडयंत्रांना घाबरतील त्या फरांदे कसल्या? ही वाघीण भल्या भल्यांना घाम फोडत असल्यानं विरोधकांचीही आता बोबडी वळली आहे. येत्या काही दिवसात ड्रग्ज तस्कर ललित पाटील याचे कोणाशी संबंध होते याची भांडाफोड फरांदेंच्याच व्यासपीठावरून होणार आहे. ललित पाटीलशी संबंधित कोण नेता सातत्यानं विरोधकांच्या व्यासपीठावर उजळमात्यानं वावरत असतो याची देखील माहिती नाशिककरांना लवकरच दिली जाईल. त्यामुळे ड्रग्जबाबतचा खोटा नॅरेटिव्ह आता विरोधकांच्या अंगलट येण्याची शक्यता दाट आहे. Bureau report Nashik.